तर भावांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आपल्या चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर, ज्यानं विठ्ठल केसरी मैदानामध्ये एक नंबर केला आणि सर्वांना प्रूव्ह करून दाखवलं की form is temporary but class is permanent. आता 11 तारखेला हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आहे. त्या मैदानामध्ये बकासूर कोणासोबत पळणार आहे सगळ्यांनाच प्रश्न पडला आहे. बरेच जण व्हिडिओ टाकायला लागलेत, व्हिडिओमध्ये काही टाकायला लागलेत, ह्याच्यावर पळणार आहे, त्याच्यावर पळणार आहे. पण असं नसतं मित्रांनो, शेवटी त्याचा पायरा त्याच्या मालकालाच माहिती असतो. आणि या व्हिडिओमध्ये आपण संभाव्य दोन पायरे दिले आहेत, त्यातील एक पायरा असू शकतो मित्रांनो. त्याच्या व्यतिरिक्त कोण असेल ते तुम्ही सांगा मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर बकासूरचा पहिला पायरा असू शकतो तो म्हणजे शाकीर पठाण यांचा संभाजीनगर एक्सप्रेस चिमण्या. चिमण्या आणि बकासूरची गाडी या 11 तारखेच्या मैदानामध्ये पळू शकते आणि ही गाडी पळाली तर गाडी 100% एक नंबर करेल मित्रांनो, कारण या गाडीला अतिशय स्पीड लागेल. चिमण्या देखील फॉर्ममध्ये आहे, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल करतोय आणि आपला सर्वांचा लाडका दशमिंदा केसरी बकासूरसुद्धा फॉर्ममध्ये आलाय. आत्ताच झालेल्या मैदानामध्ये एक नंबर केलाय बकासूरने. तर मित्रांनो, बकासूर आणि चिमण्या ही गाडी कशी पळेल मित्रांनो ते तुम्ही सांगा. आणि अजून तुम्हाला काय वाटतंय, दुसरा पायरा म्हणजे कारोंड्याचा चिक्या आणि आपला सर्वांचा लाडका बकासूर ही गाडी पळू शकते. दोन्ही बैलजोडी हिंद केसरी आहे मित्रांनो. कारोंड्याचा चिक्यासुद्धा हिंद केसरी आहे आणि बकासूर तर काय सांगायची गरजच नाही. बकासूर आणि चिक्याची गाडी कशी पळेल 11 तारखेच्या मैदानामध्ये कमेंट करून सांगा. किंवा याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काय वाटतंय, अजून कोणती गाडी या मैदानामध्ये पळायला पाहिजे, बकासूरने कोणासोबत पळायला पाहिजे तेव्हा एक नंबर करेल, ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि आपल्या चॅनलला लवकरच 1000 सबस्क्राईब पूर्ण होतील. तुम्ही केलेल्या सहकार्याबद्दल मनापासून धन्यवाद मित्रांनो.